एवढी गर्दी आहे आज, विचारायचं काम नाहीये. इकडं अशा भाकरी चालू आहेत. भाकरीला भरपूर बायका आहेत आज, बघू शकता तुम्ही. इथे चालू आहे काम मस्तपैकी. सचिनाला किती शिजवली आज? 5 आतापर्यंत.
पाच संपले, आता चालू आहे बाकी.
कितवा?
अजून पाच करायचे.
दाखवा. 5 संपली होय?
संपले आता, काय राहिलं?
टाकलंय का? चाललंय सगळं असं नियोजन मस्तपैकी.
मटण राहिलंय.
आ?
चार बोकडाचं मटण संपलंय आज.
अयो, तुम्ही तर
हे वेटर नवीन.
तुम्हाला बघितलंच नाही.
नवीन माणूस कामाला.
तुला माहितीच नाही मी आलेलो.
कधी आलाय?
मी नाही तर इथं काहीच नाही.
होय.
ताटा लावायला मी असतो.
तर ही पण आल्या इथं टी शर्टामुळे मी त्यांना काय ओळखलंच नाही. असू द्या.
अजून राहिल्यात 10 बोकडं राहिल्यात अजून.
25चा बेत आहे, 25.
25 आहे, पण 10 आता कापणार आहे आम्ही.
काय म्हणतात ना?
भात घालायचा आहे आता, भात संपत आलाय, सकाळी लावल्या.
भात टाकायचा का?
हा.
भात टाकायचा.
आज कश काय बकुळाला सवड झाली रे?
आली म्हणलं काय चाललंय बघा.
बकुळा हा होय बकुळा.
काय
असू दे, तू तिथं घडी लक्ष दे, वाट्या पाहिजे तिथं. मटणाच्या वाट्या.
वाट आहे का? बर चला आलीच.
पण कामाला लावले.
ताट्याला इथं किसानवर ध्यान ठेवू.
बर.
तुला पण कामाला लावले आज.
काम करायचं आली या. चला तर बा, येऊ घेऊन आपण दिशा. इकडे बाप्पू आल्यात. बाप्पू काय म्हणता?
काय म्हणते आता, चाललंय पदशीर हो.
हा.
आज तू येडा कराय काय?
टाकलाय टाकलाय.
हा.
भात म्हणतात, भात भात म्हणतात.
हा, देतेली चपली ते देतेली, आपण काय ह्याला बोलायचे हो.
हा.
म्हणतेली आता झाला आणि लागला कावळा त्याच्या बोलून घ्या न बोला आणि बोलून घ्या, त्याच्यापेक्षा गप्पच आहे होय.
हो
आपली वाचा बसावलेली बरी होय.
हो हो.
ज्याला कळतं ते नाही काय म्हणत, पण ज्याला काहीच कळत नाही ते काही म्हणते हा. असं होतं, बाकी काय होय. आका चाललंय ना पदशीर, त्यांना जाऊ दिसत हे असं आहे ना का, काय लाजताय का तुम्ही?
त्यांना नाही आवडत.
बर बर असं.
समोरची गर्दी दाखवते तुम्हाला.
अगे भाकरी कर की, भाकरी कर की.
काय भाकरीला लय बायका येतं
भाकरीला बस. आणि मग आज लय लावले तर
आज, लय बायका येतं भाकरीला.
फुल फुल सगळं.
असं त्यात तर फुल चाललंय सगळं. पहिलं म्हणजे किती वाजल्यापासून जेवण चालू आहे?
11:30 वाजल्या.
11:30 वाजल्यापासून जेवण चालू आहे इथं.
हो, माझा तर अवतार
बाईन ती काय रात्री घरी आली नव्हती. छान दिसती या.
तोंडाचं वारे हे वारे.
जेवतात सगळं, 70 जेवतात की सगळं 70 उठतात.
70 जण.
एवढं आपले आता असू द्या, मस्तपैकी नियोजन आपल्याकडे. आणि जिथं मी असतो तिथं विषय गंभीर असतो. हा.
बडीशेप नका संपू सारखी येऊन इथं. खरंच मी ओळखलंच नाही त्यांना लवकर, म्हणजे मला वाटलं असतील पोरं पण.
काय झालं माहितीये का, भाऊजींनी आल्यावर शर्ट घातला, त्या शर्ट वर खरं तेच तर काय शेजारी जाऊन ताईंना ओळखू आलं नाही की भाऊजींच.
असू द्या, तर छान नियोजन आहे, मस्त चाललंय. भरपूर गर्दी पण भरपूर आहे.
आज श्रावण संपला ना त्याच्यामुळे.
हो, श्रावण संपला. असू द्या. तिथं आत मध्ये दोन ताट लावायचे आतमध्ये, ते चाललंय ना.
हा, तीन तीन तीन. Yes yes yes, done done.
Yes yes. बाई चांगलं नियोजन करते है ना, लक्ष देते सगळीकडे.
लक्ष दिलं पाहिजे. काय पण बुधवारी कमीत कमी 20 लोक न जेवून न पैसे देता गेले, म्हणजे अंदाजे 5-10 हजाराचं नुकसान झालं. 20 तर गेलीच, पण आणखी एक्स्ट्रा जण किती जण गपचूप निघून गेले आम्हाला काय समजलं नाही. त्याच्यामुळे आज काय झालं, आम्ही सगळीजण पूर्णपणे लक्ष देऊन आहे ना, त्यासाठी घरच्यांनी सगळ्यांनी लक्ष दिलं म्हणजे होतं.
तर आता इकडं नवीन शिजाय टाकायचं नियोजन आहे, पाणी गरम करायचं. तर पाणी फिल्टरचं असतंय बघा हे.
अगं पुरण नाही, मटणच पुरण काय करायचं.
पुरण असेल ना मटण.
दाजी सकाळी किती शेजा घातलेली?
5.
5.
आमचं अण्णा सुद्धा काम करू लागतोय डॉन.
हा, सकाळी सकाळी 5 होती आणि आता 5 नियोजन आहे.
भातच.
त्यांचंच काढते या. मावशी कामाला लागले. हा.
नाही इथं नानांचा आलाय भात शिजत आणि धूर लागतोय लय. आणि मी इथं भाकरी गोळा करायला, धूर लागतोय लय, भाकरी गोळा करायला आहे इथं. तसं ताट लावायचं काम चालू आहे ह्यांचं, सतत चालू आहे. जरा जास्तच घाई आहे असं द्या. तर इथंच व्हिडिओ टॉप करते. बाय सगळ्यांना.